आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. भाजपाने केवळ भूलतापा मारून जनतेची मतं मिळवली, पण जनहिताचं कोणतंच काम केलेलं नाही. नोटाबंदी, जीएसटीमुळे उद्योजक तर बेरोजगारीमुळे कामगार त्रस्त आहेत. IGM रुग्णालयही आजारी असल्याने औषधोपचारासाठी अभावी नागरिकांची गैरसोय होते आहे. रेशनवरचं धान्य आणि पेन्शनही बंद केल्यानं कष्टकरी गरीब जनता हवालदिल झाली आहे. एकूणच भाजपच्या आश्वासनाला जनता कंटाळली असून काँग्रेसकडे पुन्हा आशेनं पाहत आहेत. आता विरोधी पक्ष संघटना एकत्र आल्या असून देशात आणि राज्यात पुन्हा काँग्रेसचं सरकार येणार असा विश्वास माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला आहे.
जो निधी आला होता, झोपडपट्टी पुनर्वसनाच्यासाठी आलेले पैसे या लोकांनी परत पाठवले. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आम्ही घरं बांधणार म्हणून लोकांची दिशाभूल केली, हजारो लोकांचे फॉर्म भरून घेतले, जवळजवळ 14-15 हजार लोकांचे फॉर्म भरून घेतले असं चर्चा आहे. माझ्या माहितीप्रमाणे 11-12 हजारच्या वर ती संख्या आहे. पण प्रत्यक्षात जे असतील ते अर्ज, त्यातल्या किती लोकांना घरं मिळाली? आम्ही केलं होतं आहे त्या ठिकाणी झोपडपट्टी त्यांना घरं बांधून द्यायचं. आता या पंतप्रधान आवास योजनेतनं ती घरं पाडायची, ती परत नगरपालिकेत प्लॅन देऊन सँक्शन करायची. प्लॅन देत असताना त्याला साईड मार्जिन सोडायचं. एवढी जर त्यांची प्लॉट एरिया असती त्या जागेत तर मग कशाला झोपडपट्टी त्यांनी एकमेकाला चिकटून घरं बांधली असती. आता ह्या गरिबांनी तिथं असलेली घरं जे काय असतील ते छोटं मोठं बांधलेलं सगळं काढायचं, परत साईड मार्जिन सोडून बांधकाम परवाना घेऊन घरं बांधायची. हे किती लोकांचं चेष्टा करायच्या संबंधीचं काम सुरू आहे. या योजनेत आता याने जो गाजावाजा केलाय त्यातनं 100-200 सुद्धा घरं त्यांना आता बांधता आली नाही, पुढे येणार नाही. या सगळ्या योजनेचा बट्ट्याबोळ करून त्यांनी ठेवलाय. कशाला त्यांना पाणी पाहिजे त्या पंचगंगेचं असताना, अशा पद्धतीची टीका आमच्यावर केली, सभा घेतल्या, आंदोलनं केली आणि त्या योजना होऊ नये याच्यासाठी प्रयत्न केले. अगदी मुंबईत त्यांच्या शासन असताना तिथं ते अडवून ठेवण्याच्या संबंधीचं काम केलं. पण आम्ही पाठपुरावा काय सोडला नाही. कृष्णा नदीचं पाणी आणून दाखवलं, कृष्णा नदीचं पाणी इचलकरंजी शहरात आलं आणि मग पाण्याचा प्रश्न सुटायला मदत झाली. पण आज सुद्धा ते पाणी कृष्णेचं पाणी आहे, पंचगंगेचं आहे, ते असताना सुद्धा तिसरी योजना पाहिजे. हे आम्ही कावीळची साथ मध्यंतरी पंचगंगेचं पाणी, प्रदूषित पाणी गावाला प्यायला दिलं गेलं, त्यावेळीचे काही प्रश्न तयार झाले. त्यावेळी आम्ही परत एक नवीन सोर्स तयार केला आणि कुंभोजवरनं वारणा नदीचं पाणी इचलकरंजी शहराला आणायची योजना तयार केली, ती मंजूर करून घेतली शासनाकडनं. 50 कोटी योजना फक्त.
आणि 10% 5 कोटी रुपये नगरपालिकेने घालायचे होते, 45 कोटी रुपये ग्रँट होती. अशी ती योजना मंजूर करून नगरपालिकेत आली होती. सत्ता बदलली, या सत्ताधाऱ्याने तिथं आमदार हळवणकरने सांगितलं की आम्हाला हे काय वारणेचं पाणी नको, वारणे बिरणेचं पाणी आम्हाला चालत नाही, आम्ही काळंबवाडी धरणातलं पाणी आणू म्हणून सांगितलं. आणि जर धरणातलं पाणी नाही आणलो तर मी राजकारणांना निवृत्त होणार म्हणून घोषणा केली. काय काय बरंच काय काय त्यावेळी जोरजोरात सांगितलं, पण ती योजना काळंबवाडीची ते मंजूर करून आणू शकले नाही. त्यांचेच मुख्यमंत्री, त्यांचं सरकार असताना वारणा योजना त्यांनी नाही म्हणून सांगितलं आणि परत काळंबवाडी योजना नाही म्हणून सांगितलं आणि वारण्यातनं पाणी आणायला सांगितलं. म्हणजे 5 वेळा या योजनेचा खेळखंडोबा झाला. एकदा वारणा मंजूर झाली, त्यानंतर काळंबवाडीचं ठरलं, याचं काळंबवाडीचं झालं नाही म्हटलं तर परत दानोळी ठरलं, दानोळी कॅन्सल करून कोथळी झालं, आता परत कोथळी करून परत दानोळी. अशा पद्धतीची क्रूर चेष्टा पाण्यासारख्या महत्वाच्या विषयावर इचलकरंजीच्या जनतेची ही करायला लागली. पण परत या निमित्तानं सांगतो की या इचलकरंजी शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न मीच प्रकाश आवाडे सोडवणार आणि काही महिन्यात आता परत लगेच हाय काय असेल ते त्याचं काय घोडा मैदान काय लांब नाही आहे, विधानसभा आहे, लोकसभा आहे, तिथं आमचं सरकार येणार, प्रकाश आवाडे तिथं आमदार असणार आणि इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न 100% मी सोडवून दाखवणार हे या निमित्तानं सांगतो.
आगामी नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणार. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यावर प्रत्येक तालुक्यात आढावा घेतला असून पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. अंतर्गत बंडाळी थांबल्यानं नेत्यांमधील मतभेद कमी झाले आहेत. काँग्रेस भक्कम झाली आहे. तरुणाईचा ओघ वाढला आहे. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीसह इतरांना सोबत घेऊन संख्याबळ वाढवण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्यांच्या हिताच्या सर्व प्रश्नात काँग्रेसने लक्ष घातले असून आम्ही देशात आणि राज्यातील सर्व निवडणुका जिंकणार असा विश्वास व्यक्त करून माजी मंत्री आवाडे यांनी आगामी नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याचं यावेळी सांगितलं आहे. इचलकरंजीहून कॅमेरामॅन अमर चिंदेसह महेश आंबेकर.